आपण जेव्हा संकल्पयुक्त पारायण करत असतो, संकल्पयुक्त सेवा करत असतो, तेव्हा परान्न खाऊ नये असं प्रत्येक व्हिडिओमध्ये प्रत्येक यूट्यूबर, प्रत्येक ताई तुम्हाला सांगत असतात. पण असं का की आपण जेव्हा संकल्पयुक्त पारायण करतो, सेवा करतो, तेव्हा परान्न का खायचं नाही? परान्न म्हणजे नक्की काय असतं आणि परान्न खाल्ल्याने काय होतं? अशा अनेक प्रश्नांची उत्तरे आजच्या आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. श्री स्वामी समर्थ. मी प्रियांका, Priyanka's All Content या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तुमचा आजचा दिवस शुभ जावो, स्वामी महाराज तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच प्रार्थना त्यांच्या चरणी करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, परान्न म्हणजे काय? पर अन्न म्हणजे दुसऱ्यांच्या इथे बनवलेले जे अन्न असतं त्याला आपण परान्न असं म्हणतो. जेव्हा आपण कुठलीही संकल्पयुक्त पारायण करत असेल, कुठलीही संकल्पयुक्त सेवा करत असेल, मग ती गुरुचरित्र असेल, स्वामीचरित्र असेल, नवनाथ पारायण असेल, कुठल्याही देवी देवतांची आपण सेवा करत असू आणि जेव्हा त्याचा आपण संकल्प घेतलेला असतो तेव्हा परान्न खाऊ नये असं म्हटलं जातं. कारण काय होतं बघा, आपल्याला काही ना काय होतं की आपण कधी कधी परान्न ज्यावेळी आपण पारायण वगैरे करतो, सेवा करतो, तेव्हा अचानक एखाद्या गावाला आपल्याला जावं लागतं आणि मग तिथलं अन्न आपल्याला खावं लागतं. मग त्या अन्नातून आपल्याला खूप दोष लागतात. मग असं का की ते पण अन्नच आहे, मग त्याचे दोष का लागतात? तर बघा, जेव्हा पण आपण स्वयंपाक करत असतो ना तेव्हा आपल्या डोक्यामध्ये हजारो विचार चालू असतात. काल ती मला अशी म्हणाली, काल तो मला असा म्हणाला, माझ्याविषयी तो असाच बोलतो, किंवा आपण एखाद्या विषयी सतत जळकट वृत्तीची भावना आपल्या मनामध्ये ठेवत असतो, किंवा मला आज असंच करायचं आहे, मला आज तसंच करायचं आहे, मी याच्याशी असंच वागणार, या विचारांमध्येच आपण स्वयंपाक करत असतो आणि ते विचार, ती जी भावना आहे ती त्या स्वयंपाकात उतरते. आणि जेव्हा हे अन्न आपल्या घरातले पण सर्वजण खातात त्यांच्या सुद्धा ते विचार रुजू होतात. आणि जसं आपण खातो तसाच माणूस घडतो असं म्हटलं जातं ना, तर त्याप्रमाणे जसं अन्न खातो त्या अन्न शिजवताना आपले जे विचार त्या अन्नावरती पडलेले आहेत तेच अन्न इतर जण खाऊन त्यांचे विचार, त्यांचा स्वभावसुद्धा तसाच होत असतो. त्यामुळे बघा, असं म्हटलं जातं की परान्न खाऊ नये, कारण प्रत्येकजण स्वयंपाक करत असो, धुणं धुत असो, भांडी घासत असो, घरातली कामं करत असो, ऑफिस काम करत असो, प्रत्येकाच्या मनात हेच विचार असतात, मला तो असा बोलला, मला तो तसा बोलला, मला आज हेच करायचे, मला तेच करायचे. आपलं मन एकाग्र असतं का? नाही. शांत असतं का? नाही. त्यामुळे काय होतं की त्याचा परिणाम हा अन्नावरती होतो आणि त्या अन्नातून आपल्याला दोष लागत असतात. कुठेतरी आपण फक्त जेव्हा देवाची सेवा करत असतो, मंत्र स्तोत्र पठण करत असतो, सेवा करत असतो, पारायण करत असतो, तेव्हाच फक्त आपलं मन स्थिर असतं आणि आपण सेवेकडे लक्ष देत असतो. तेव्हा आपल्या मनामध्ये आपण विचार येऊ देत नाही. पण इतर वेळी तर आपल्या मनामध्ये फक्त आणि फक्त विचारच चालू असतात. त्यामुळे काय होतं की परान्न खाल्ल्यामुळे काय होतं तर ते जे विचार आहेत ते आपल्यावरती भिनसतात. मग आपल्या सेवेवरती, आपल्या पारायणावरती त्याचा वाईट परिणाम होत असतो. जेव्हा पण आपण संकल्पयुक्त सेवा करत असतो, पारायण करत असतो, त्या काळामध्ये आपल्याला आपल्या घरात बनणारं सात्विक अन्नच ग्रहण करायचं असतं. बहिणीच्या घरचं खाऊ का, भावाच्या घरचं खाऊ का, आजीच्या घरचं खाऊ का, काकांच्या घरचं खाऊ का, हे सगळं म्हणजे परान्न असल्यामुळे ते आपल्याला खायचं नसतं. पण बऱ्याचशा जणांचं काय होतं की पारायण काळामध्ये, सेवेच्या काळामध्ये माहेरी जावं लागतं. तिथे गेल्यावरती मग ते अन्न खायचं का? तर तुम्ही फक्त माहेरचं खाऊ शकता, कारण आपल्या गुरुमाऊलींनी आता काही नियम आपल्याला शिथिल केलेले आहेत, त्यामुळे त्यामध्ये सांगितल्याप्रमाणे तुम्ही फक्त माहेरचं खाऊ शकता. फक्त तिथे अन्न खात असताना तीन वेळा तुम्ही गायत्री मंत्र म्हणा. माहेरचं सोडलं तर इतर कुठलंही परान्न तुम्हाला खायचं नाहीये. माहेरचं सुद्धा शक्यतो जर टाळता आलं तर अतिशय उत्तम. पण बघा बऱ्याचशा जणांच्या घरी काय होतं की सासरी सेवा करू दिल्या जात नाही, मग ते माहेरी जाऊन सेवा करतात किंवा त्या माहेरी आहेत आणि माहेरी त्यांना सेवा करण्याची इच्छा आहे, तर मग अशा वेळी तुम्हाला तुम्ही अन्न खाऊ शकता, पण शक्यतो टाळण्याचा प्रयत्न नक्कीच करा. जेव्हा आपण सेवा आणि पारायण करतो ना, तेव्हा त्या सेवेतून, त्या पारायणातून सात्विक लहरी, सकारात्मक लहरी आपल्यापर्यंत आलेल्या असतात आणि कुठेतरी आपण त्यामध्ये परान्न खाल्लं की त्याच्यातील नकारात्मकता सुद्धा आपल्यात येते आणि त्या लहरी दूर होतात, सकारात्मकता दूर होते आणि त्या सेवेपासून, त्या पारायणापासून आपलं मन भटकलं जातं. त्यामुळे परान्न खाऊ नये असं सांगितलं जातं आणि गुरुचरित्रामध्ये सुद्धा असं सांगितलेलं आहे. बऱ्याचशा जणांचे प्रश्न काय असतात की आम्ही वडापाव खाऊ शकतो का, आम्ही बिस्किट खाऊ शकतो का? अर्थात तुम्ही ते तुमच्या पैशावरती आणता, पण ते बनवणाऱ्यांच्या जी मनामधली भावना नकारात्मकता आहे का सकारात्मक आहे, ते सात्विक आहे का, हे आपण पाहतो का? नाही. मुळातच गुरुचरित्राला कांदा लसूण पण वर्ज्य आहे, त्यामुळे वडापाव वगैरे हे या गोष्टी तर तुम्ही सात दिवस तुम्हाला कडकडून पाळायच्या असतात. मग तुम्हाला जर खायची इच्छाच असेल तर तुम्ही घरात बनवून वडापाव खाऊ शकता. म्हणजे इतर पारायणांचं जर पाहायला गेलं तर फक्त एवढंच की सात दिवस तुम्हाला जेवढं जास्त शक्य होईल तेवढं तुम्ही घरातलं सात्विक बनवलेलं अन्न पाणी ग्रहण करा. इतरांच्या घरचं खाऊ नका, कारण त्यातून बऱ्याचशा प्रमाणात नकारात्मकता येते. मग आपण केलेली जी सेवा आहे त्याचं जे पुण्यफळ आपल्याकडे प्राप्त झालेलं असतं ते हळूहळू कमी व्हायला लागतं, नकारात्मकता आपल्यामध्ये येत राहते. मग आपण जी सेवा करतोय त्या सेवेचा सुद्धा काहीच उपयोग होत नाही, कारण त्याचे जे परिणाम आहेत त्या अन्नाचे ते आपल्यावरती होत असतात. परान्न म्हणजे जेव्हा एखाद्याच्या घरामध्ये मांसाहार केला जातो ना, त्या घरातलं परान्न तर कधीच घेऊ नये असं म्हटलं जातं. कधी? जेव्हा तुम्ही सेवा करत असाल, पारायण करत असाल, तेही संकल्पयुक्त, तर तेव्हा तुम्ही जिथे मांसाहार केला जातो तिथे तर चुकूनही परान्न घ्यायचं नसतं. आता आपल्याच घरात मांसाहार केला जातो तर मग आम्ही आपलंच परान्न कसं, मग आपण कसं काय करायचं असा प्रश्नही तुमच्या मनामध्ये येईल. तर कसं होतं ना बघा, जेव्हा आपण सेवा करत असतो, संकल्पयुक्त पारायण करत असतो, तेव्हा शक्यतो आपल्या घरामध्ये या सगळ्या गोष्टी आपल्याला वर्ज्य करायच्या असतात. गुरुचरित्र पारायण असताना तर अजिबातच आपल्या घरात मांसाहार चालत नाही आणि इतर सेवा पारायण करताना सुद्धा आपल्याला आपल्या घरच्यांना कन्व्हिन्स करायचं आहे की थोडे दिवस माझी सेवा होईपर्यंत, पारायण होईपर्यंत तुम्ही नका खाऊ. पण काही व्यक्तींच्या घरामध्ये असं असतं ना की तू तुला सेवा करायची आहे तू कर, पण आम्ही खाणार, आम्हाला पाळायचं नाही आहे, तू आम्हाला करून दे. मग अशा वेळी आपला नाईलाज होतो आणि तुम्हाला तिथे करून द्यावं लागतं. फक्त तुम्ही स्वतः पाळा, तुम्ही सगळं महाराजांवरती सोपवून द्या. कारण काय होतं ना की कन्व्हिन्स करून सुद्धा काही माणसं नाही ऐकत.
पण आपण जी सेवा करत असतो ते आपण आपल्या कुटुंबासाठी करत असतो, स्वतःसाठीच करतो असं नाही, आपण आपल्या कुटुंबासाठी करतो. त्यामुळे त्यांनीसुद्धा समजून घ्यायला पाहिजे की चला बाबा, ही जी सेवा करतीये सात दिवसांची असेल, अकरा दिवसांची असेल, आपल्याच कुटुंबाच्या कल्याणासाठी करतीये, तर मग आपणही सात दिवस अकरा दिवस तिला सपोर्ट केला पाहिजे. असं प्रत्येक घरातल्या व्यक्तींनी जर तिला सपोर्ट केला, म्हणजे जे कोणी सेवा करणार आहे त्यांना सपोर्ट केला, तर तुमच्याच आयुष्याचं कल्याण होणार आहे. पण आजकाल कोणीच असं समजून घेत नाही. तर मग अशा वेळी तुम्ही काय करा, तुम्ही तुम्हाला ते का करून द्यायचे तुम्ही करून द्या, कारण तुमचं कर्तव्य तर तुम्हाला पार पाडलंच पाहिजे. फक्त तुम्ही खाऊ नका, तुम्ही मनापासून सेवा करा, सेवेत अंतर देऊ नका, एवढंच मला तुम्हाला सांगायचं आहे. कुठलीही स्त्री जेव्हा सेवा करत असते, पारायण करत असते, ती आपल्या कुटुंबाच्या कल्याणासाठी करत असते. माझ्या कुटुंबात चांगलं व्हावं, माझ्या कुटुंबात सुख शांती समृद्धी नांदावी, कुणाच्या तरी इच्छापूर्तीसाठी, कुणाचं तरी संकट दूर होण्यासाठी ती सेवा करत असते. मग अशा वेळी त्या स्त्रीला त्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीने सपोर्ट करणं तेवढंच महत्त्वाचं आहे. कारण कुठलीही संकल्पयुक्त सेवा पारायण करणं सोपं नाही, कारण ती सेवा आपल्याकडून व्यवस्थित झालीच पाहिजे, नियमानुसार झाली पाहिजे. आपलं मनाचं खच्चीकरण झालेलं असतं ते वेगळंच, शारीरिक कष्ट असतात, मानसिक कष्ट असतात ते वेगळे, घरातली कामं असतात, सेवा करायलाच पाहिजे. वेळ म्हणजे कधी कधी सेवासुद्धा आपल्याकडून लेट होते, कधी तर सेवाच होत नाही. कितीतरी कितीतरी गोष्टींचा सामना करून ती स्त्री सेवा आणि पारायण करत असते, का तर आपल्या कुटुंबाचं कल्याण व्हावं. मग ती एवढ्या सगळ्या गोष्टींना फेस करते, तर तुम्ही तिच्यासाठी, त्या सेवेसाठी, त्या पारायणासाठी थोडे दिवस तर नॉनव्हेज कंट्रोल करू शकता. तर अशा प्रकारे प्रत्येकाने जो कोणी हा व्हिडिओ पाहतोय ना त्याने नक्की आपापल्या कुटुंबातील जो व्यक्ती सेवा करतो त्याच्यासाठी सपोर्ट नक्की करा. जण काय म्हणतात की मी प्रेग्नेंट आहे आणि मी सेवा करत होते, सेवा करता करता अचानक मला नॉनव्हेज खावंसं वाटलं आणि मी एक दिवस नॉनव्हेज खाल्लं, मग आता काय करायचं? आता तर तुम्ही काही करूच शकत नाही. पण बघा, कुठलीही सेवा, कुठलंही पारायण करत असताना आपल्याला आपल्या मनावरती कंट्रोल असणं खूप गरजेचं आहे. कारण काय होतं ना, देव आपली परीक्षा पाहत असतात ते वेगळंच. जेव्हा आपण गुरुचरित्र पारायण करतो ना आणि कधीही आपल्याला न खावीशी वाटणारी गोष्ट अचानक त्या दिवशी इतकी खावीशी वाटते की आपल्या मनावरती आपला कंट्रोलच होत नाही आणि आपण ती गोष्ट खातो आणि मग इथेच आपला नियम मोडला जातो. पण कधी बघा, इतर दिवशी आपल्याला नाहीच खावंसं वाटत, पण जेव्हा आपण पारायण करतो ना तेव्हा नियम पाळायचे असतात ना, तेव्हाच ती गोष्ट खाण्याची खूप तीव्र इच्छा होते आणि आपण ती खातो सुद्धा. पण आपल्याला पारायण आणि सेवा करायची आहे म्हटल्यावरती आपल्याला त्याच्यातून आपली इच्छापूर्ती करून घ्यायची आहे, संकट दूर करून घ्यायची आहे, महाराजांचा कृपाआशीर्वाद प्राप्त करून घ्यायचा आहे, तर आपल्याला आपल्या मनावरती सुद्धा ताबा ठेवणं खूप गरजेचं आहे. जेव्हा आपण सकारात्मक व्यक्ती असेल, जी व्यक्ती सात्विक अन्न आपल्याला बनवून देईल ते खाल्लं तर आपल्यावरती सकारात्मक परिणाम होतात. पण जेव्हा एखादी व्यक्ती स्वयंपाक बनवते आणि तिच्या मनात वाईट विचार चालू आहेत, नकारात्मक विचार चालू आहेत, तर त्या अन्नाचा दुष्परिणाम सुद्धा आपल्यावरती होत असतो. त्यामुळे या व्हिडिओतून मला फक्त एवढंच सांगायचं आहे की जेव्हा पण तुम्ही संकल्पयुक्त सेवा पारायण करणार आहात तेव्हा परान्न शक्यतो वर्ज्य करा. शक्यतो म्हणजे वर्ज्यच करायचं आहे. तुम्ही तुमच्या घरात बनवलेलं सात्विक अन्न ग्रहण करा. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth. Bless you all.